कधी कधी असं वाटतं आयुष्यामध्ये हसावं की रडावं हे काही समजत नाही. प्रत्येक वेळेस असं जाणवतं की आपण कुठेतरी खरंच चुकतोय. कारण कसं असतं ना, आपलं मन खूप असं मोकळं असलं ना की आपल्याला खूप मोठे प्रॉब्लेम येत असतात. ते म्हणतात ना, कोणाशीही काहीही न बोललेलं बरं असतं. पण न बोलूनही किती चालणार आहे, कारण आपल्याला आपलं मन हलकं करायला कोणीतरी लागतं. आणि त्यात कसं होतं, आपण घरामध्ये खूप दबावाने राहत असतो. मग त्यामध्ये असं कुणीही आपले नातेवाईक, आपली मैत्रीण, आपल्या शेजारपाजारी कुणीही काहीही जर प्रेमाने आपल्याशी दोन शब्द बोललं ना, तर आपण त्यांना सगळं काही सांगून बसतो. असंच मी एक व्हिडिओ बनवला होता की कोण म्हणतं स्वामी सगळं काही नीट करतात. सगळं काही चांगलं होत नाही आयुष्यात. आयुष्यात नेहमी म्हणजे नेहमी खूप सारे असे प्रॉब्लेम्स येतात की त्यामध्ये सावरण्यासाठी कुणीही आपल्यासोबत नसतं. म्हणजेच जर बघितलं ना, तर आपले स्वतःचे रक्ताचे नातेवाईक असतात ना, ते सुद्धा आपल्यासोबत नसतात. उलट जे लांबचे असतात ते आपल्याला हेल्प करून निघून जातात आणि तेच देवासारखे आपल्यासाठी असतात. पण इथे मुद्दा हा आहे की आपल्या जेव्हा मनामध्ये खूप काही साचतं ना, तेव्हा अक्षरशः असं वाटतं आता कुठेतरी बांध आपला फुटणार आहे, अश्रू आपले ढासळणार आहेत आणि ते सावरण्यासाठी कुणीही आपल्याला कमजोर समजू नये म्हणून आपण काय करतो, कुणीही आपल्याशी प्रेमाने जर बोललं ना, आपण त्या व्यक्तीशी सगळं काही सांगून बोलून काही मोकळे होतो. पण त्यावेळेला आपण हा विचार बिलकुल करत नाही की त्यामुळे आपल्याला काही धोका निर्माण होईल या आपल्याला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम उभा राहील. हा विचार त्यावेळी डोक्यात नसतो. कारण कसं असतं, आपलं मन मोकळं असतं. जेव्हा काही आपल्या मनामधल्या काही गोष्टी असतात तेव्हा आपण समोरच्याला सांगत असतो ना, तर त्या व्यक्तीला पटतही नाही. कारण ते कसं आपण आपल्या मनातलं सांगत असतो, समोरच्या व्यक्तीला कसं काय पटेल हे आपल्याला नंतर समजतं, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. म्हणून कधी कधी काय वाटतं, कुणाशी काहीही न बोललेलं बरं, शांत राहिलेलं बरं. पण त्यावेळेला असं होतं, खूप शांत जरी राहिलं ना, तर कधी ना कधी तो महासागर फुटतो आणि त्रास हा आपल्यालाच होतो. आणि केव्हा केव्हा कसं होतं, कमी बोललं तर बरं का, कारण भांडणही होणं हे निश्चितपणे मला वाटतं शून्यात जातं. कारण भांडणं होत नाही. समोरची व्यक्ती काय करतात, तुमच्याशी गोड बोलून, तुमचे संवाद साधून, भले ते तुमचे शत्रू आहेत, पण आपल्याला कसं होतं ना, जेव्हा समोरचा व्यक्ती आपल्याशी गोड बोलतो ना, आपण त्या व्यक्तीला समोरचा श- शत्रू आहे असं समजतच नाही. त्या व्यक्तीला आपण सगळं काही सांगून जातो. पण तेव्हा कसं होतं, भांडणं होतील, या समोरचा व्यक्ती आपल्याकडून सगळं काही उगाळून घेतोय या आपल्याशी प्रेमाने बोलण्याचं नाटक करतोय हे सुद्धा आपल्याला समजत नाही. म्हणून कधी कधी काय होतं की न बोललेलं बरं का, आपल्या पर्सनल गोष्टी या महत्त्वाचे काही विषय वगैरे या आपलं काही लाईफमध्ये घडलेल्या गोष्टी असतील ना, आपण न सांगितलेल्याच बऱ्या, न बोललेलंच बरं.
कारण कसं होतं, कधी ना काळी कुठेतरी असा एकदा पॉईंट येतो, म्हणजे कुठेतरी एका मोमेंटला समोरचा व्यक्ती त्या गोष्टीचा फायदा उचलत असतो की तू त्या त्या वेळेला मला हे सांगितलं होतं, म्हणजे तू म्हणजे काही ना काहीतरी घेऊन समोरचा व्यक्ती जेव्हा कधी वेळ येईल ना, आपल्याशी भांडण तर होतच समजा, प्रत्येकाशीच आपलं चांगलं निभावेल हे सांगता येत नाही. कधी ना कधी कुठे ना कुठेतरी कुणा ना कुणाशी तरी आपलं भांडण हे होतं, कारण हे आयुष्य आहे, इथे चढ उतार ह्या गोष्टी होत असतात. म्हणून मी नेहमी सांगेन की मी ह्या जीवनामधून एक गोष्ट नक्की शिकलेली आहे की समोरचा व्यक्ती कुठलाही असेल, कसाही असेल, तरी त्या व्यक्तीचं फक्त ऐकून घेत राहणं, कोण काय बोलतंय, कसं बोलतंय, त्या व्यक्तीला हा हू करणं, म्हणजे त्या व्यक्तीलाही पटतं की ठीक आहे, हा सगळं माझं ऐकून घेतोय, हे माझं सगळं ऐकून घेत आहे. आणि जेणेकरून कसं होतं, त्यालाही भीती वाटत नाही. कारण कसं असतं, भीतीसुद्धा असते. आपण एखाद्याला काही गोष्ट सांगतो, समोरचं तिसऱ्याला सांगेल, चौथ्याला सांगेल, पाचव्याला सांगेल, त्यामुळे खूप सारे असे बांध फुटतात आणि मला वाटतं हे आपणच पसरवत असतो सगळ्या गोष्टी. त्यामुळे कुणाशीही काहीही न बोललेलं बरं. कारण कसं होतं, समोरचा व्यक्ती हा चांगल्याच मनाचा आहे कशावरून? प्रत्येक व्यक्ती चांगला असतो असं नसतं. प्रत मी सांगेन की मला तरी खूप असे व्यक्ती नव्वद टक्के भेटलेले आहेत की द्वेष या नकारार्थी निगेटिव्ह लोकं जास्त भेटलेले आहेत, की कुणीही कुणाचा चांगला विचार कधीही करत नाही. समोरच्याचं चांगलं झालं म्हटलं ना की प्रत्येकाला हा त्रास होत असतो. ह्या व्यक्तीचा चांगलं झालंच नाही पाहिजे हा विचार शक्यतो नव्वद टक्के लोकांच्या डोक्यात असतो. त्यामुळे तुमचं चांगलं होवो या वाईट होवो, कधीही कुणाला काहीही सांगण्याचा प्रयत्न करू नका. सगळं स्वतःकडे ठेवा. हवं असेल तर मनातल्या मनात परमेश्वराला बोला. तुम्ही तुमच्या परमेश्वराशी मस्तपैकी अशी जोड ठेवा. रोज तुम्ही अर्धा तास का होईना, दहा मिनटं का होईना, तुमच्या जीवनामध्ये काय गोष्टी घडलेल्या आहेत, काही घडलेल्या नाही आहेत, त्या काही घडाव्याशा वाटतात, तुम्ही स्वतः मौन धारण करून स्वतः तुम्ही परमेश्वराशी बोलताय. ह्या प्रकारेच तुम्ही रोज बोलणं करू शकता. या तुमच्याकडे काही चिडचिड होते, तुम्हाला काही तक्रार मांडायची आहे, ते सुद्धा तुम्ही स्वतः परमेश्वराकडेच करा. बाकी कुणीही तुमची मैत्रीण असो या तुमचे नातेवाईक असो या कुणीही असो, कुणाकडेही काहीही बोलण्याचा खरंच प्रयत्न करू नये. कारण कुठे ना कुठेतरी तो व्यक्ती त्या गोष्टीचा उपयोग साधत असतो आणि आपला काटा काढण्याचा सुद्धा तो मार्ग त्यांच्याकडे जातो आपोआप. त्यामुळे आपणच आपल्या काही त्रुटी लोकांना सांगतो या आपल्या त्यामधून आपल्या म्हणजे आतल्या ज्या कमजोरी आहेत ते सुद्धा समोरच्या व्यक्तीला समजतात. त्यामुळे मला तरी शक्यतो हेच वाटतं की आपण लोकांशी कमी बोललेलंच बरं. समोरचा व्यक्ती जर कुठल्या टेन्शनमध्ये असेल तर आपण एक करू शकतो की त्याचं ऐकून घेऊ शकतो आणि तुम्ही निराकरणही करण्यास बसू नका. तुम्ही हा हा करा आणि तुम्ही सोज्वळपणे सगळ्या गोष्टी त्या म्हणजे ज त्या त्या वेळेला पार पडू द्या. तुम्ही काही, कारण कसं होतं, तुम्ही एखादी गोष्ट सांगायला जरी गेलात ना एखाद्याला, तरी समोरचा व्यक्ती त्या गोष्टीला तुमच्याशी योग्यच उत्तर देईल असं होत नाही का, त्याचा वेगळा अर्थ घेतला तर मग कुठे डोकं फोडत बसता. डोकेफोडी खूप असते आणि शक्यतो मला तर वाटतं चाळीमध्ये बायकांची ही खूप डोकेफोडी आहे. कुठेही तुम्ही काही चांगल्या गोष्टी जरी सांगायला गेलं ना, या समजा तुम्ही समोरचा काही चुकत आहे जर काही बोलायला जरी गेलात ना, तरी मला तर वाटत नाही की समोरचा त्या गोष्टीचा अर्थ चांगलाच काढेल. तिसऱ्याला सांगेल की तो असा असा बोलत होता. आणि आपण जर सगळं काही सांगत बसलो खाणाखुणा, तर कधी ना कधी काळी तुमची जर भांडणं झाली ना, तर ते बाहेर पडतं. आणि स्पेशली तर हे सगळं तुमच्या जवळची माणसं करत असतात. त्यामुळे प्रत्येकाने जे काही असेल ते स्वतःच्या मनात अंतःकरणात ठेवावं. आपल्याला आपली लाईफ जगायची आहे, आपल्याला आपली फॅमिली सांभाळायची आहे, त्यामुळे आपणच ते उत्तमरित्या करू शकतो. त्यामुळे कोणाशी काहीही जास्त बोलायचं नाही, शांत राहायचं आणि कमी बोलायला शिकलो ना की आयुष्य खूप सुंदर होईल.